बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातून social media star Ankita Prabhu Walawalkar घराघरात पोहोचली. बिग बॉसच्या घरात चर्चा झाली ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याची. त्यानंतर घराबाहेर येत अंकिताने म्युझिक डायरेक्टर kunal bhagat सोबत तिचं नातं ऑफिशियल केलं. तर आता सोशल मीडियावर प्रेक्षकांनी प्रश्न विचारताच अंकिता नवऱ्याबद्दल पहिल्यांदा व्यक्त झाली आहे. नुकतंच तिने आस्क मी नाव हे सेशन सोशल मीडियावर घेतलं. यावेळी एका प्रेक्षकाने तिला तुझी आणि कुणाल दादाची जोडी खूपच गोड आहे, कोणत्या एका गोष्टीमुळे वाटलं की हाच मुलगा आपल्यासाठी योग्य असा प्रश्न विचारला. यावर अंकिता म्हणाली, अनेक कारणं. त्याने मला पुन्हा शोधून काढलं आणि मी माझ्यातलं मी पण हरवल्यावर मला पुन्हा शोधण्यात मदत केली. त्याने मला ओपन बुक सारखं वाचलंय. त्याला माझं मौन वाचता येतं. माझी निष्ठा, माझे हेतू, माझी मेहनत आणि माझ्या लाखो प्रश्नांवर तो कधीच संशय घेत नाही. जेव्हा मी गोंधळलेली असते तेव्हा तो मला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतो. अंकिता आणि कुणालने दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर त्यांचं नातं सोशल मीडियावर जाहीर केलं. त्यानंतर अनेक इव्हेंट्सना ते दोघे सुद्धा एकत्र हजेरी लावतायत. लवकरच ते दोघे सुद्धा लग्न करणार आहेत. त्यांची लगीनघाई आता सुरू झाली आहे. कोकणात त्यांचा शाही विवाह सोहळा पार पडणार आहे. तुम्ही कुणाल आणि अंकिताच्या लग्नासाठी उत्सुक आहात काय, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.